नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे व माहिती काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जे अनुदान मिळत असतं 1500 रुपये, ते आता वाढण्याची शक्यता करता येत नाही, कारण की ते वाढू शकतं असं केंद्रीय मंत्री म्हणजे की केंद्रीय मंत्र्याची जी बैठक असते त्या बैठकीमध्ये असा एक निर्णय झालेला आहे की ही जी रक्कम असते, जी सध्याच्या घडीला तुम्हाला माहीत असेल की ती रक्कम किती आहे, तर ही रक्कम असते जवळपास 1500 रुपये. आता ही वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की असा निर्णय बैठकीत झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा विचार करत असाल की ही रक्कम नेमकं कधी वाढेल, काय होईल, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती मिळत राहील. तसंच मित्रांनो, हे रक्कम तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होत असते 1500 रुपये, ह्याच्याबद्दलही जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो की ही जी रक्कम असते ही खात्यामध्ये जमा होत असते महिन्याच्या सुरुवातीला. तसेच काही जणांच्या खात्यामध्ये ज्यांना ही महिन्याच्या सुरुवातीला जमा होत नाही त्यांच्या खात्यामध्ये मात्र ही जी रक्कम असते ती रक्कम जमा होत असते महिन्याच्या शेवटी. आता महिन्याच्या शेवटी म्हणजे नेमकं कधी जमा होते ही रक्कम, तर ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत असते 25 ते 30 किंवा 25 ते 31 तारीख, जो महिन्याचा शेवटचा दिवस असेल त्या दिवसाच्या आतमध्ये. व जर त्या दिवसांपर्यंत यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा नाहीच झाली तर मात्र त्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होत असते 1 तारखेपासून ते 10 तारखेच्या आतमध्ये. बऱ्याचशा जणांच्या खात्यामध्ये 1 ते 5 च्या दरम्यानही ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होत असते. तर या तारखांवर तुम्ही लक्ष असू द्या. आणि ह्या जी रक्कम आहे म्हणजेच की ही 2500 रुपये ही तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, तर याबद्दल अजून असं काय कोणती तारीख होणार आहे त्याबद्दल लवकरच GRच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा India News Updateला, जेणेकरून याबद्दलची अधिक माहिती व जी महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.